सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त उद्या साजऱ्या होणाऱ्या एकता दिवसापासून दरवर्षी 31 ऑक्टोबरला प्रजासत्ताक दिनाच्या धर्तीवर भव्य पथसंचलन केलं जाईल. केंद्रीय गृह मंत्रालयानं हा निर्णय घेतलाय, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली. आज बिहारच्या पटनामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. या संचालनादरम्यान सीएपीएफ आणि राज्य पोलीस दल त्यांचं कौशल्य, शिस्त आणि शौर्याचं दर्शन घडवतील, असं शहा यांनी सांगितलं.
900 से ज्यादा कलाकार देश भर से आकर हमारे देश की सांस्कृतिक विरासत को देश और दुनिया के सामने रखेंगे और एक प्रकार से ये परेड साच अर्थ में भारत की एकता का परेड बनकर रहेगा. एक भारत श्रेष्ठ भारत के कंसेप्ट को जमीन पर उतारने का काम करेगा. और सरदार साहब की 150वीं जयंती के बाद अब हर 31 अक्टूबर को 26 जनवरी की तर्ज पर ही ये परेड नियमित रूप से मनाया जाएगा और हमेशा हमेशा के लिए देश के युवाओं को सरदार साहब के सिद्धांतों को और सरदार साहब के देश के लिए किए हुए कामों को जानकारी देने का ये माध्यम बनेगा.
1 ते 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत एकता नगरमध्ये भारत पर्व आयोजित करण्यात येईल, ज्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध राज्यांचे प्रतिनिधित्व करणारा वैविध्यपूर्ण खाद्य महोत्सव भरवला जाणार आहे. 15 नोव्हेंबरला बिरसा मुंडा जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमांसह या उत्सवाची समाप्ती होणार असून यामध्ये आदिवासी समुदायांच्या समृद्ध वारशाचा सन्मान केला जाईल, असं शहा यांनी सांगितलं. स्वातंत्र्योत्तर भारताला एकत्र आणण्यात सरदार वल्लभभाई पटेल यांनी मोठी भूमिका बजावली. सरदार पटेल केवळ व्यक्ती नव्हे तर विचारधारा आहेत. मात्र दुर्दैवानं स्वातंत्र्यानंतर सरदार पटेल यांच्या निधनानंतर काँग्रेस पक्षानं त्यांना विसरण्यात कोणतीही कसर सोडली नाही. सरदार पटेलांसारख्या महान व्यक्तिमत्वासाठी संपूर्ण देशात काँग्रेसनं स्मारक बांधलं नाही. जेव्हा नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटीचं काम सुरू केलं आणि सरदार पटेल यांचं भव्य स्मारक बांधलं, याकडे शहा यांनी लक्ष वेधलं.